हुपरी इथल्या श्री अंबाबाई देवी यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रा कमिटी आणि ठेकेदाराचा वाद न मिटवता प्रशासनानं धुमसत ठेवलाय. स्मारकमधील करवसुलीचा यात्रेशी काय संबंध असा प्रश्न हुपरी शहरवासीय उपस्थित करतायत. स्मारकमधील करवसुली ही संपूर्ण वादाचा केंद्रबिंदू बनली आहे. दुसरीकडे कातळी बचाव धोरण अवलंबलेल्या प्रशासनामुळे हुपरी शहरवासियांना नाहक त्रास सोसावा लागत असून यात्रा कमिटी आणि ठेकेदार आपापल्या भूमिकेवर ठाम असल्यानं पेच प्रसंग कायम आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या अंबाबाई देवीची यात्रा 20 ते 23 फेब्रुवारी या कालावधीत होतीये. मात्र यात्रा कमिटी आणि नगर परिषदेनं नेमलेल्या ठेकेदारांमध्ये कर वसुली आणि कुणाचे पाळणे बसवायचे या वादानं आता टोक गाठलंय. ठेकेदाराकडून कर वसुलीचा ठेका काढून घ्यावा या मागणीवर अंबाबाई यात्रा कमिटी ठाम आहे. तर कर वसुली नियमाप्रमाणेच असल्याचं ठेकेदाराचं म्हणणं आहे. त्यामध्ये तोडगा काढण्यासाठी नगरपालिका प्रशासन आवश्यक इच्छाशक्ती दाखवत नसल्याचा आरोप नागरिक करतायत. दरम्यान हुपरीतील हुतात्मा स्मारकामध्ये ठेकेदारानं लावलेल्या यात्रेसाठीच्या पाळण्यांना यात्रा कमिटीनं जोरदार विरोध दर्शवलाय. तर स्मारक परिसरात पाळणे लावल्यावर ठेकेदार ठाम आहे, त्यावरून वाद निर्माण झालाय. त्यामुळं हे स्मारक कुणालाही वापरण्यासाठी न देता ते कुलूपबंद करण्याचा निर्णय हुपरी नगरपालिकेनं घेतलाय. मात्र त्याची संपूर्ण अंमलबजावणी झालेली नाही. दरम्यान यात्रा कमिटी आणि ठेकेदार यांच्यातील वादात पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अशोकराव माने यांनी मध्यस्थी करूनही वाद मिटलेला नाही. शनिवारी हुपरी शहर बंद ठेवण्यात आलं, त्याचाही शहरवासियांना मोठा त्रास सहन करावा लागल्यानं शहरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. दरम्यान शनिवारी दिवसभर अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, मुख्याधिकारी अजय नरळे, पोलीस निरीक्षक NI Chaukhande, मंडल अधिकारी प्रदीप शिंदे यांनी यात्रा कमिटी, ठेकेदार आणि शहरवासियांबरोबर चर्चा करून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र ठेकेदार लखन कोरवी आणि यात्रा कमिटीचे यशवंत पाटील यांच्या परस्पर विरोधी भूमिकेमुळे यात्रा कमिटी सदस्य पोलीस ठाण्यातील बैठकीतून उठून गेले. आज दिवसभर नगर परिषद प्रशासनानं कोणताही ठोस निर्णय घेतला नसल्यानं शहरात तणावाचं वातावरण होतं. दुपारी हुतात्मा स्मारक मैदानाच्या गेटला मंडलाधिकारी प्रदीप शिंदे, तलाठी NY Jadhav यांनी कुलूप लावली. या परिसरात दिवसभर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.